हाय टू फॅमिली, कशा आहात सगळे? मजेत आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला आज बनवूया डाळ, आंबट डाळ आणि भात आणि तळलेल्या मिरच्या. मी पटकन डाळ शिजवून घेतली. डाळ शिजून झाली, आता पटकन म्हणलं फोडणी देऊन घ्यावा का तर 2 वाजले होते, पोरांना भुका लागल्या होत्या. मी पटकन लसूण जिरं कढीपत्ता टाकून तळून घेतला आणि डाळीमध्ये हळद मीठ टाकून तोपर्यंत गोटून घेतली. आता इकडं आपली फोडणी पण तडतडली, पटकन डाळ टाकून घेऊ. आता आपण डाळ टाकून झाली, मस्त एक उकळी काढून घेऊ. उकळी काढून झाली का आपण मस्त कढीपत्ता टाकू. आहे बघा डाळ घट्ट झाली, आपण पाणी टाकून घेतलं, मस्त एक ग्लास पाणी टाकून घेतलं. आता बघा फोडणीला आपल्या डाळीला पण उकळी आली, तोपर्यंत मिरचीची तयारी करून घेऊ. बघा डाळ आपली मस्त फोडणी देऊन झाली. तर मिरच्या तळण्यासाठी मी लसूण टाकला, लसूण चांगला लाल झाला, लगेच मिरच्या टाकून घेतल्या. मिरच्यामध्ये मी मीठ भरलं होतं पहिलंच, त्यामुळे मीठ काय मी टाकलं नाही. मस्त चांगल्या मिरच्या खरपूस होईस्तोवर तळून घ्यायच्या. बघा मिरच्या आपल्या खरपूस तळून झाल्या. आता आपण यात अर्धा लिंबू पिळून घेऊ. मी पटकन आता तळून झाले, आता पटकन लिंबू घेते, कापलं आणि त्यामध्ये लिंबू टाकून घेते. तर लिंबू माझं रसाळा होतं एकदम, त्यामुळे मी अर्धाच टाकलं, का तर जास्त आंबट झाल्या असत्या. आणि लिंबू टाकलं का मिरचीला पण चव लागते, तिखटपणा कमी येतो. हे बघा आता आपली मस्त मिरची खाण्यासाठी तयार. भात पण झाला, डाळ पण झाली, मिरची पण फ्राय करून झाली मस्त. चला कुणाकुणाला अशी लसूण मिरची आवडते ना, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, कारण की व्हिडिओ बघता ते लाईकच करत नाही, तर बघता तसे लाईक पण करत जा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.